नमस्कार मित्रांनो, Saish Vlogमध्ये आपले स्वागत आहे आणि तुमचे स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपला आज तिसरा दिवस आहे धाराशिवमध्ये आणि धाराशिवमध्ये आज कारण की काल आपले 2 पेपर झाले, त्याच्यानंतर आज रविवार असल्यामुळे आज सुट्टी आहे पेपरला. त्यामुळे मग काल रात्री आमचं बोलणं झालं मित्रांचं, तर ते म्हटले की एवढ्या जवळ आलेलो आहे तर धाराशिवपासून काय अक्कलकोट हे दोन तासाचं अंतर आहे. तर त्यामुळे मग मित्र-मित्रांनी ठरवलं की जाऊयात आपण, एवढं जवळ आलो तर अक्कलकोटला स्वामींचं दर्शन करून येऊयात. तर मग सकाळी सकाळी एकदम मस्तपैकी आंघोळ वगैरे करून लवकर आवरून आम्ही निघालो आणि बस स्टँडला आलो. तर आदल्या दिवशीच आम्ही सगळं विचारून ठेवलेलं होतं की किती वाजता गाडी असणार आहे, पण काही कारणास्तव काही असेल काही कारण, त्यामुळे गाड्या खूप उशिरा येत होत्या. आणि काही जणांना तिथं लोकांना विचारलं तर ते बोलले की इथून आधी solapurला जा, इथून solapur काहीतरी 55 एक किलोमीटर आहे, 1.5 तासाचा प्रवास आहे. तर इथे आधी solapurला जा आणि solapurहून भरपूर गाड्या आहेत अक्कलकोटला जाण्यासाठी, तिथून काय एक 30 एक किलोमीटर आहे म्हणे. तर मग आम्ही solapurच्या गाडीमध्ये बसलो. तर तुम्ही आता पाहू शकता आणि हा जो रोड आहे एकदम भारी रोड आहे, एकदम 4 वे रोड आहे. तर एकदम काहीच परेशानी नाही, एक 1.5 तासात आम्ही solapurला पोहोचणार असं कंडक्टरने पण सांगितलं आणि भरपूर लोकांनासुद्धा आम्ही विचारलेलं आहे. तर त्यामुळे मग आता आधी solapurमध्ये जाऊ आणि solapurमध्ये गेल्यानंतर मग पुढे जाऊन जे काही अक्कलकोटची गाडी आहे त्या जो काही गाणगापूर ज्या काही गाड्या जातात त्यासुद्धा अक्कलकोटमध्ये जातात. तर मग काही लोकं बोलले, काही आम्ही जणांना विचारलं तर ते म्हणे गाणगापूरच्या गाडीमध्ये बसा किंवा डायरेक्ट अक्कलकोट जी गाडी असेल त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही बसू शकता. तर आता आपण आधी solapurला पोहोचूयात, नंतर मग पुढचा आपण प्रवास चालू करू. तर आपण solapurला मध्ये उतरलो, पण जी बस होती ती खूप वेळानंतर लागली. आम्ही अर्धा एक तास तिथे थांबलो. त्याच्यानंतर मग जी गाणगापूरची जी काही बस आहे ती लागली. त्याच्यानंतर मग आम्ही आता प्रवास चालू केलेला आहे solapurमधून. इथून आता काहीतरी 30 एक किलोमीटर अंतर आहे अक्कलकोटचं. तर आता मग तिथे आधी डायरेक्टली जे काय वटवृक्ष मंदिर आहे तिथे जाऊन आपण आधी दर्शन घेऊयात आणि नंतर मग जेवण वगैरे करू भोजनालयामध्ये आणि नंतर मग जे काही मठ मंदिर आहे तिथे जाऊयात. तर मग आता आम्ही पोहोचलो. एक सकाळी 10 वाजता निघालो होतो, तर दुपारी 1:30 एक 2 वाजता आम्ही जे काही अक्कलकोटमध्ये पोहोचलो. तर अक्कलकोट तिथं बस स्टँडच्या तिथं उतरल्यानंतर आम्ही रिक्षा केली आणि नंतर डायरेक्टली मंदिराच्या इथे आलो. आणि असं झालं की गर्दी होती, रविवारचा दिवस होता, तर आम्ही डायरेक्टली मधूनच घुसलो. त्यामुळे मग भरपूर लोकं खूप आम्हाला ओरडले की म्हणे तुम्ही मधून घुसले, मधून घुसले, हे लाईनीत येता येत नाही तुम्हाला. पण मग काय करणार, कारण की खूप वेळ झाला असता आणि तसं परत मग धाराशिवला पण यायचं होतं.
तर श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ. आता आपण मेन गाभाऱ्यात आलेलो आहोत. पण मला एक समजलं नाही की जर बाहेरून एवढं तुम्ही लाईनीमधून, आम्ही तर घुसलो मधून लाईनीमधून, पण अचानक काही 60-70 लोकांचा जो काही लोट असेल तो डायरेक्टली सोडला जातो आणि मग नंतर मग डायरेक्ट त्यांना दर्शन वगैरे, मग चेंगराचेंगरी तिथे होते, नीट कोणाला दर्शनसुद्धा घेता येत नाही. पण मला असं म्हणणं होतं की जर तुम्ही बाहेरूनच जर लाईनीमधून येत आहे तर मग तुम्ही जे दर्शन वगैरे आहे ते सुद्धा जे काही मेन दर्शन आहे ते सुद्धा तुम्ही लाईनीतूनच करा, कारण की इतकी गर्दी असते की 50-60 लोकं अचानक सोडले जातात. तर जाऊ दे, आपण मस्तपैकी दर्शन वगैरे झालं आपलं आणि तिथे फोटोज वगैरे मस्तपैकी काढले. आणि आपण जर दर्शन करून बाहेर आला तर तिथेच जे काही 40,000 जे काही रुद्राक्ष आहे, त्याच्या पंचमुखी जे रुद्राक्ष आहे त्याच्यापासून जे काही स्वामी समर्थांचे जे काही चित्र काढलं आहे ते खूप छान वाटलं मला पाहून. आणि त्याच्यानंतर आम्ही दर्शन वगैरे केलं आणि लगेचच जेवणाकडे जे काही भोजनालयाकडे तिकडे वळालो, कारण की 2-2:30 झालेले होते आणि भूक पण खूप जास्त लागली होती, प्रवास करून आलेलो होतो आणि त्यामुळे मग आम्ही लगेच जेवणाकडे गेलो. तिथे जेवण वगैरे केलं आणि तिथे खूप गर्दी होती. तिथे पण जर पाहिलं तर अर्धा एक तासानंतर आमचा नंबर लागला, कारण तिथे पण लाईनीमध्ये बसून राहिलो आम्ही खूप वेळ. त्याच्यानंतर मग आम्ही जेवायला गेलो, त्यावेळेस मग आम्ही पाहिलं तर काय आज जेवायला मस्तपैकी आंब्याचा रस होता, तर पोळी वगैरे होती, त्याच्यानंतर शिरा वगैरे होता, बटाट्याची भाजी होती. आणि तसंच आपण जर पाहिलं तर ही पूर्ण गर्दी आपण तुम्ही पाहू शकता भोजनालयामध्ये. आणि तसंच मी तिथे अनाऊन्समेंटसुद्धा ऐकली की हे जे भोजनालय आहे त्याची जी एक जागा आहे ती खूप कमी पडत आहे, त्यामुळे अजून दुसरीकडे 2 ठिकाणी किंवा अजून ठिकाणी भोजनालय बांधण्याची तयारी किंवा जे काही सुरुवात आहे ती केली गेली आहे. तसंच आपण जर पाहिलं एक रेणुका मातेचं मंदिरसुद्धा तिथे बांधण्यात येणार आहे अक्कलकोटमध्ये. आणि मस्तपैकी दर्शन वगैरे केलं आणि जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही बाहेर जे काही भोजनालयाच्या जे काही बाहेर आहे तिथे आपण जे काही महाराजांची जी काही मोठी मूर्ती आहे, तसंच जे काही स्वामी समर्थांची जी काही मूर्ती आहे तिथे आपण फोटोज वगैरे काढले. आणि त्याच्यानंतर आम्ही जे काही रिक्षा वगैरे घेऊन, कारण की 4 वाजलेले होते आणि आम्ही विचारलं होतं की 4 नंतर डायरेक्टली जे काही गाड्या वगैरे असतात, ज्या बस वगैरे असतात खूप कमी प्रमाणात असतात आणि डायरेक्ट तर गाडी मिळणारच नव्हती, कारण की सोलापूरपर्यंतच गाडी जी काही आहे ती करून नंतर मग आम्हाला सोलापूरपासून धाराशिव असा प्रवास करायचा होता. तर आम्ही मग तिथे विचारत विचारत मग जे काही स्वामी समर्थ जे काही मठ आहे तिथे आता आपण दर्शनाला चाललो आहोत. तिथून आपण जर पाहिलं ते बसस्टँडच्या एकदम बाजूलाच आहे. 2 गल्ल्या सोडल्यानंतरच बसस्टँडच्या बाजूला आपल्याला हे स्वामी जे काही मठ आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. तर आता आपण तिथे दर्शन घेऊयात.
दर्शन वगैरे झालं, दर्शन वगैरे झालं. आता मस्तपैकी आता जाऊ आता घर रूमला. आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल नक्की या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आपण ब्लॉग मगाशीच संपवला होता, पण काही आम्ही तिथे भरपूर वेळ थांबल्यानंतर बस काही येणार नव्हती, कारण की आम्ही भरपूर जणांना विचारलं की जी solapurची बस आहे ती आता खूप वेळानंतर येईल. त्यामुळे मग संध्याकाळ झालेली होती, त्यामुळे तिथे जे काही प्रायव्हेट गाडी आहे त्याच्याद्वारे आपण आता तुळजापूरला चाललो आहोत. तुळजापूरवरून मग आता पुढे जाऊ आपण धाराशिवचा प्रवास करणार आहोत. आणि एकदम भारी पावसाचं वातावरण वगैरे झालेलं आहे. तर आपण मग आता तुळजापूरला गेल्यानंतर मग तिथून आता जे काही धाराशिवची बस आहे ती पकडणार आहोत. तर हा ब्लॉग तुम्हाला जर आवडला असेल नक्की या ब्लॉगला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.